नमस्कार मंडळी, कसे आहात? Nanand_Vahini's Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आम्ही पुन्हा घेऊन आलो आहे खानदेशी पद्धतीने केलेल्या अक्षय तृतीयेनिमित्त सांजोऱ्या. चला तर मग करूया सुरुवात. सांजोऱ्या करण्यासाठी आम्ही एका पॅनमध्ये पाचशे ग्रॅम एवढा रवा घेतलेला आहे. आपल्याला रवा छान खरपूस भाजून घ्यायचा आहे. आपला रवा जेवढा छान भाजला जाईल तितकीच आपली सांजोऱ्याही चविष्ट होतात. चला तर मग आपण रवा मस्तपैकी भाजून घेऊया. बघा, आपल्या रव्याचा रंग बदलत चालला आहे. आपल्याला अजून दोन ते तीन मिनटं रवा छान भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण रवा एका कढईमध्ये काढून घेऊया आणि पुढील कृती करूयात. आता आपण पुन्हा त्याच पॅनमध्ये एक ग्लासपेक्षा थोडं जास्त पाणी घेतलं आहे आणि जेवढा आपण रवा घेतला होता त्याच्या निम्मे आपण गूळ घेतलेला आहे, म्हणजे अडीचशे ग्रॅम एवढा गूळ घेतलेला आहे. त्याचा आपण छान पाक तयार करून घेऊया. आपल्याला एक तारी पाक तयार करायचा आहे. तुम्हाला माहीत आहे का अक्षय तृतीयेलाच सांजोऱ्या का करतात? तर अक्षय हा दिवस खूप शुभ मानला जातो आणि सांजोऱ्या हे एक पारंपरिक आणि स्वादिष्ट असा खाद्यपदार्थ असल्यामुळे अक्षय तृतीयेला सांजोऱ्या केल्या जातात. बघा, आता आपला पाकही तयार आहे. आता आपण एका गाळणीच्या साहाय्याने पाकाला भाजलेल्या रव्यामध्ये गाळून घेऊया आणि छान एकत्र करून घेऊया. बघा, आपलं मिश्रण किती छान एकत्र झालं आहे. यात आपण थोडा पाक उरलेला आहे त्यालाही घालूया आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. बघा, पाक किती मस्त रव्यामध्ये मिक्स झालेला आहे. आता आपण या मिश्रणाला पाच ते सहा तासांसाठी ठेवून देऊया. बघा, पाच ते सहा तासानंतर आपलं सारण किती छान झालेलं आहे. आता आपण यात एक वाटी किसून घेतलेलं खोबरं घालूया आणि एक चमची वेलची पूड घालून आपलं सारण एकजीव करून घेऊया. सांजोऱ्या बनवण्यासाठी आपलं सारण तयार आहे. आता आपण पुढील कृती करूयात. एका कढईमध्ये एक पाव एवढं मैदा घेतलेला आहे, त्यात एक चमची मीठ घातलं आहे आणि थोडं थोडं पाण्याचा हात ओला करत छान मऊसूत गोळा तयार करून घेऊया.
बघा आता आपली कणिक किती छान मऊ झाली आहे. आता एक चमची तेल घालून आपली कणिक पुन्हा मऊसूत करून घेऊया आणि आपल्या सांजोऱ्या लाटण्यास सुरुवात करूया. आपण कणकेचे छोटे छोटे गोळे तयार करून घेऊया आणि एक एक करून त्यांची अशी बारीक चपाती लाटून घेऊयात. आपण अजून दोन चार बारीक चपात्या लाटून घेऊया आणि आपले सारण सांजोऱ्यांमध्ये भरूया. आता आपण सारण भरून घेऊया. बघा अशा पद्धतीने मधोमध चौरस आकारात आपल्याला सारण भरून घ्यायचं आहे. चौरस आकारात का, तर आपण सांजोऱ्या करताना सर्वप्रथम गणपती बनवत असतो. त्यासाठी एका छोट्या वाटीमध्ये दूध घेतलेलं आहे आणि एका <clears throat> माचीसच्या काडीला कापूस लावून कडेने ओलं केलं आहे. बघा अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण चौघ साईडून पॅक करून घ्यायचा आहे. आता आपण गोलाकार सांजोरी करू भरूया. आता गोलाकार सांजोरीसाठी आपल्याला चपातीच्या मधोमध गोलाकार सारण भरून घ्यायचं आहे. त्यानंतर काडीने ओलं करून घ्यायचं आहे, गोलाकार पद्धतीनेच करायचं आहे ते पण, आणि वरून पुन्हा एक चपाती झाकून द्यायची आहे आणि बोटांच्या साहाय्याने असं आजूबाजून प्रेस करून घ्यायचं आहे. ही चकरी आपल्याला बाजारात कुठेही भेटू शकते. बघा अशा पद्धतीने आपण कट करून घ्यायचं आहे. अशाच पद्धतीने आपल्याला आपल्या सगळ्या सांजोऱ्या भरून घ्यायच्या आहेत आणि कट करून घ्यायच्या आहेत. अक्षय तृतीयेची पौराणिक कथा तुम्हाला माहीत आहे का? तर एका व्याख्यानानुसार अक्षय तृतीयेला चार युगांपैकी दुसरा त्रेतायुग सुरू झाला आणि भगवान विष्णूंचा सहावा अवतार परशुराम यांचा जन्म झाला होता, म्हणून अक्षय तृतीयेला खूप शुभ मानले जाते. आणि अक्षय तृतीयेला लक्ष्मी आणि विष्णूंची पूजाही केली जाते. बघा आपल्या सगळ्या सांजोऱ्या छान तयार झालेल्या आहेत. आता आपण यांना एक एक करून तळून घेऊया. तळण्यासाठी आम्ही एका कढईमध्ये थोडं तेल गरम ठेवलेलं आहे. तेल छान गरम झालं की मग आपल्याला सुरुवातीलाच आपण जो गणपती तयार केला होता त्याला तळायचा आहे, कारण कुठल्याही शुभकार्याची सुरुवात गणेशाशिवाय होत नाही. त्यामुळे आधी गणपतीला तळून घेऊया. बघा, छान तळून झालेलं आहे. आता आपण एक एक करून आपल्या सर्व सांजोऱ्या तळून घेऊया. बघा, सांजोऱ्या किती टम्म फुगतायत आणि खायलाही खूपच खुसखुशीत लागतात. अशा पद्धतीने जर का तुम्ही सांजोऱ्या केल्या तर. कणिक मळताना नेहमी थोडं मीठ घालत जा, कारण आपला जो वरचा भाग असतो म्हणजे जी मैद्याची पुडिंग असते ती खूप छान मौसूद होते त्याच्याने. बा बघा, सांजोऱ्या तयार आहेत. तुम्ही अशा पद्धतीने अक्षय तृतीयेला सांजोऱ्या करून बघा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.